नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली असहकार चळवळ कोणत्या कालावधीमध्ये झाली? अशाच प्रकारचे सर्व प्रश्न तुम्हाला ग्रुप डी या पदासाठी म्हणजेच रेल्वे विभागाच्या अंतर्गत ग्रुप डी या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर आपण क्वेश्चन सिरीज या ठिकाणी सुरुवात केली. यापूर्वी आपण पहिले लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. हे दुसऱ्या नंबरचे लेक्चर असेल. या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण जी के त्यानंतर सायन्स यावरचे आत्तापर्यंत कशा प्रकारचे प्रश्न रेल्वेने विचारले आहेत ते सर्व प्रश्न आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे सर्व लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पहिल्यांदाच मराठीमध्ये या ठिकाणी ही परीक्षा होणार आहे, तर त्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी असेल. बत्तीस हजार प्लस या ठिकाणी जागा असतील ग्रुप डीच्या अंतर्गत. तर सर्वांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि डेली लेक्चर आपले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला परिपूर्ण तयारी करायची असेल ग्रुप डी या पदासाठी तर रेल्वे भरतीसाठी संपूर्ण मार्गदर्शक पुस्तक किंवा संपूर्ण मार्गदर्शक गाईड हे पुस्तक तुम्ही R R B level one या पदासाठी तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. हे पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनचं. माननीय एस अमर सर हे या पुस्तकाचे लेखक आहेत. या पुस्तकाच्या माध्यमातून अपडेटेड जी माहिती आहे म्हणजे रेल्वे विभागाच्या अंतर्गत जे अपडेटेड सर्व प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नाचा आधार घेऊन या आधारावर या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक तयार करण्यात आले. मार्केटमध्ये हे पुस्तक तुम्ही या ठिकाणी कोणत्याही बुकस्टोरवर जाऊन घेऊ शकता किंवा घर बसल्या हे जर तुम्हाला पुस्तक घ्यायचं असेल, खाली तुम्हाला ॲमेझॉनची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हे पुस्तक बाय करू शकता. संपूर्ण मार्गदर्शक रेल्वे भरती ग्रुप डी या पदासाठी हे पुस्तक उपयुक्त असणार आहे. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आपण डिस्कस करूया. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली असहकार चळवळ कोणत्या कालावधीमध्ये झाली? तर डायरेक्ट आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर डिस्कस करूया, जेणेकरून तुम्हाला तुमचा वेळ पण वाचेल आणि जास्तीत जास्त प्रश्न या ठिकाणी आपल्याला कव्हर करता येईल. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बावीस या कालखंडामध्ये महात्मा गांधींनी असहकार चळवळ या ठिकाणी राबवली होती आणि तो कालखंड होता. अशा प्रकारचे प्रश्न आर आर बी ग्रुप डी साठी विचारले जाऊ शकतात आणि विचारलेले आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता सागरी ऊर्जेचा स्रोत नाही? नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. तर सागरी ऊर्जेचा स्रोत, तर सागरी ऊर्जेचा स्रोत कोणता नाही? तर सौर ऊर्जा नाही, कारण का की हे सौर ऊर्जेवर चालतं, त्यामुळे या ठिकाणी सागरी ऊर्जेचा स्रोत नाही. सागरी औष्णिक ऊर्जा असेल, तरंग ऊर्जा असेल आणि भरती ओटी ऊर्जा असेल, हे सर्व सागरी ऊर्जेचा स्रोत आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, सम्राट अकबराच्या दरबारातील महसूल मंत्री कोण होता? म्हणजे इतिहासावरचे सुद्धा तुम्हाला प्राचीन इतिहास सुद्धा करणं गरजेचं आहे. तर याचं योग्य उत्तर असेल सम्राट अकबरांच्या दरबारातील महसूल मंत्री हा टोडरमल.
या ठिकाणी हा होता, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, खालसा सैन्यातील मिलिटरी कमांडर बंदा सिंह बहादूर हे टिंबटिंबमध्ये शहीद झाले होते. तर या ठिकाणी पहा, तर याचं योग्य उत्तर असेल सतराशे सोळाला जी लढाई झाली तर त्या लढाईमध्ये या ठिकाणी ते शहीद झाले. खालसा सैन्यातील मिलिटरी कमांडर बंदा सिंह हे सतराशे सोळामध्ये या ठिकाणी शहीद झाले. प्राचीन इतिहासाचा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करायचा आहे, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यात हेमेटाईटचे भारतातील सर्वाधिक मोठे साठे, हेमेटाईट हे एक धातू आहे, तर या ठिकाणी हे धातूवरचे प्रश्न विचारले गेले. तर हेमेटाईट हा धातू सर्वाधिक कोणत्या राज्यामध्ये आढळतो? तर ओडिसा या राज्यामध्ये हे धातू सर्वाधिक आढळतो. त्यानंतर सहावा प्रश्न, भारत सरकारच्या मनुष्यबळ विकास मंत्रालयाने बनवलेल्या शैक्षणिक पोर्टलचे नाव काय आहे? भारत सरकारने जे पोर्टल तयार केलेलं आहे तर त्या पोर्टलचं नाव काय? तर साक्षात हे या प-, प-, पोर्टलचे या ठिकाणी नाव असेल. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, एअर इंडियाच्या लोगोमध्ये टिंबटिंबचा समावेश आहे. तर एअर इंडियाच्या लोगोमध्ये उडत्या हंसात कर्णकाचे चित्र हा या ठिकाणी लोगो समावेश आहे. त्यानंतर आठवा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणता एक मूलभूत अधिकार नाही? भारतीय संविधानामध्ये जे काही मूलभूत हक्क असतील तर त्यापैकी कोणता या ठिकाणी एक नाही? तर या ठिकाणी पहा कोणता नाही अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. तर यामध्ये पहा भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यानंतर स्वतंत्र समता समतेचा अधिकार आहे आणि संविधानिक उपाययोजनेचा अधिकार आहे कलम बत्तीस. तर त्यापैकी नाही प्रश्न विचारला, त्यामुळं सामान्य आणि मोफत कायदेशीर सहाय्य हा अधिकार भारतीय संविधानातील मूलभूत हक्क नाही. त्यानंतर नवा प्रश्न पहा, मान्सून हा शब्द मोसिम या शब्दापासून तयार झाला आहे, त्याचा अर्थ ऋतू असा होतो. या ठिकाणी पहा प्रश्न काय विचारलाय की मान्सून हा शब्द मोसिम या शब्दापासून झालाय, पण या शब्दापासून तयार झालेला त्याचा ऋतू असा अर्थ होतो. तर हा शब्द कोणत्या या ठिकाणी भाषेतून, म्हणजे फ्रेंच असेल, लॅटिन असेल, संस्कृत असेल, अरबी असेल, तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर असेल अरबी भाषेतील हा शब्द आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक व्याघ्र दिन केव्हा साजरा केला जातो? आता जागतिक व्याघ्र दिन दर चार वर्षांनी या ठिकाणी केली जाते, गणना केली जाते आणि दोन हजार चोवीसची जी काही जागतिक व्याघ्र व्याघ्र गणना आहे तर त्या अंतर्गत एकूण किती या ठिकाणी भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये एकूण किती वाघ आहेत हे सर्व तुम्हाला संख्या माहीत असणं गरजेचं आहे. तर जागतिक जागतिक व्याघ्र व्याघ्र दिन जो आहे तो तो एकोणतीस जुलै रोजी साजरा केला जातो, सर्वांना लक्षात ठेवा. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील स्वतंत्र समता आणि बंधुता ही तीन तत्वे कोणत्या देशाच्या घटनेतून स्वीकारण्यात आलेली आहेत? तर याचं योग्य उत्तर असेल फ्रेंच राज्यघटनेच्या माध्यमातून ही राज्यघटना तयार करण्यात आली. आपली जी राज्यघटना असेल तर इतर राज्यघटनेचे जे काही आदर्श आहेत ते ते सर्व तत्व या ठिकाणी आपल्या राज्यघटनेच्या माध्यमातून काही बदलासह स्वीकारून आपली राज्यघटना तयार करण्यात आली आणि एक आदर्श राज्यघटना जगात आपली आहे. तर त्यामुळे स्वतंत्र, समता आणि बंधुता ही जी तत्व आहेत ही तत्वे फ्रेंच राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्या राज्यघटनेमध्ये घेतलेले आहे. त्यानंतर खालीपैकी कोणते लोह अलोह धातू खनिज नाही? अलोह आहे आणि ते काय धातू खनिज नाही, तर याचं योग्य उत्तर असेल अभ्रक. यापूर्वीच्या लेक्चरमध्ये सुद्धा अभ्रकावर प्रश्न या ठिकाणी रेल्वेने विचारला होता, त्यामुळे जे काही सगळे धातू असतील ते सर्व धातू तुम्ही करा. अभ्रक असेल, बॉक्साईड असेल, तांबे असेल, सीसे असेल, हे सर्व तुम्ही करू शकता. आणि हे करण्यासाठी आपल्या जे काही चे आपलं जे पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही या ठिकाणी बाय करू शकता. पुस्तक बाय करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्यानंतर इकडे पाच चौदावा प्रश्न, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात महात्मा गांधींनी इतर नेत्यांना खिलाफत तसेच स्वराज्यासाठी असहकार आंदोलन सुरू करण्यासंदर्भाचं तयार केले? म्हणजे जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, म्हणजे इतिहासासंदर्भाचा सुद्धा प्रश्न पहा, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात महात्मा गांधींनी इतर नेत्यांना खिलाफत तसेच स्वराज्यासाठी असहकार आंदोलन सुरू करण्यासाठी तयार केले? तर या ठिकाणी पहा कोणतं अधिवेशन, तर याचं योग्य उत्तर असेल कलकत्ता अधिवेशनाच्या माध्यमातून ही या ठिकाणी संपूर्ण प्रोसेस सुरुवात करण्यात आली होती. तर पंधरावा प्रश्न आहे, स्थूल राष्ट्रीय उत्पादनमधून घसरा वजा केल्यास त्याचं आपल्याला काय मिळतं? म्हणजे जी डी पी, जर जी डी पीचा जर तुम्ही जर अभ्यास केला, ग्रॉस डेव्हलपमेंट जे असेल ते आपलं म्हणजे भारतीय जे काही भारतीय अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेत जर तुमची जी डी पी जर ग्रोथ करायची असेल तर स्थूल राष्ट्रीय उत्पन्नामधून जर काय जर वजा केलं तर आपल्याला काय मिळते या संदर्भाचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पहा निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न या ठिकाणी आपल्याला मिळते. निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न आहे. तर या ठिकाणी उत्पन्न अशा प्रकारे या ठिकाणी कंप्लीट करा. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, खालीलपैकी चार पर्यायापैकी गटात न बसणारा पर्याय ओळखा. आता या ठिकाणी हा प्रश्न जो असेल तो रिझनिंगसाठी प्रश्न असेल, अशा प्रकारचे सुद्धा रिझनिंगला प्रश्न विचारलेले आहेत. आता यामध्ये पाहू वांगे, रताळे, बटाटा आणि मुळा. तर याचं योग्य उत्तर असेल वांगे हे काय आहे तर गटात न बसणारा शब्द आहे, कारण का की रताळे, बटाटा आणि मुळा हे काय जमिनीतले फळ आहेत. जमिनीतील फळ म्हणण्यापेक्षा हे मूळ प्रकारचे हे फळ आहेत, म्हणजे मूळ आहे आणि मुळांच्या माध्यमातून ते आपल्याला फळ मिळते, त्यामुळे वांगे हे योग्य उत्तर असेल. त्यानंतर टाटा अँड आयर्न स्टील कंपनीने कोणत्या वर्षी निर्गमित झाली? म्हणजे टाटा आयर्न कंपनी जी आहे तर ती कोणत्या वर्षीची आहे? तर एकोणीसशे सातला या ठिकाणी ही कंपनी निर्गमित झालेली आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न, भारताच्या कोणत्या राष्ट्र राष्ट्रपतींना मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात? याचं उत्तर सर्वांना येतं, पण अशा प्रकारचे सोपे सोपे प्रश्नसुद्धा तुमच्या परीक्षेमध्ये चुकतात, त्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. Doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते क्षेत्र भारतीय जी डी पीमध्ये सर्वाधिक योगदान देतं? तर याचं योग्य उत्तर असेल तृतीय क्षेत्र. तृतीय क्षेत्र या ठिकाणी भारतीय जी डी पीमध्ये सर्वाधिक या ठिकाणी योगदान देतं. त्यानंतर दहावा विसावा प्रश्न आहे, आर्थिक साक्षरता सप्ताह दोन हजार एकोणीसची संकल्पना काय होती, अशा प्रकारचे दोन हजार चोवीसची संकल्पना काय, दोन हजार पंचवीसची संकल्पना काय, त्यानंतर दोन हजार तेवीसची संकल्पना काय, हे सर्व तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर आर्थिक साक्षरता दोन हजार एकोणीसची जी संकल्पना आहे तर ती आहे शेतकरी, शेतकरी संदर्भाची ही संकल्पना आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून हे सेकंड नंबरचे लेक्चर आहे. या लेक्चरच्या माध्यमातून आपण P Y Q question discuss केलेत. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच लेक्चर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शक हे जर पुस्तक हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून घर बसल्या हे पुस्तक मागू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.